जो चारा तुम्हाला जास्त परेशान न होता आणि स्वस्तात उपलब्ध होईल तोच चारा तुम्ही शेळ्यांसाठी करायचा आहे. त्यामुळं तुम्ही शेळीपालनात टिकून राहताल. तर आम्ही बघा, आमच्याकडं भरपूर भुसकट आहे, गुळी आहे आणि भरपूर कडबा आहे. कडब्याची आवक भरपूर असते. आमच्या घरी जरी नाही नसला तरी आम्ही विकत घेऊन टाकू शकतो, कारण खूप जवळ आहे. आणायला एक एक वेळेस आणायला खूप पैसे जातात बरं का लांबून. तर तुमच्याकडे जर कोरडा चारा नसेल तर कोरडा चारा, जसं तुमच्याकडं वातावरण आहे तसं शेळीपालन करा. सगळ्या ह्याच्यावर राहतात बरं का शेळ्या, ओल्यावर पण राहतात, नुसत्या कोरड्यावर पण राहतात आणि सगळ्या प्रकारचा चारा खात्यात शेळ्या. तर शेळीपालन नक्की करा. जी चारा तुम्हाला स्वस्तात आणि बिना परेशान होता मिळेल तीच चारा तुमच्यासाठी, तुमच्या शेळ्यांसाठी योग्य आहे असं समजा. तर व्हिडिओ आवडला तर नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.